अपूर्वा लागली रडायला, येणे माझी सोडली म्हणती हो का.
अहो मामांनो माशांनो, तिची एवढी चांगली इनी घातलेली, केस वाढावं म्हणून दुमडून दुमडून टाकलेली, तर तिने बघा की कसं झिपारड सोडलंय माग, बघा
शिवन्या खुर्ची नीट बसली का नाही तर पडशील खाली. <laughs> काय सोडलंय?
झिपारड.
झुपारट सोडलं म्हणती लेक माझी. तर भाऊ बहिणींनो हो काही अपूर्वाने इने घातली वय माझी, तुम्हाला सांगते चांगलं चपचपीत तेल लावलं. म्हणली की मावशी तू आधीच म्हणली की दहा दहा दिवस आंघोळ करत नाही, आठ आठ दिवस आंघोळ करत नाही, म्हणली आज आंघोळ केली तर तुला चांगले चपचपीत तेल लावून इने घालते म्हणून अपूर्वाने इने.
आपू दीदी, आपू दीदी,
तसं तर तुम्हाला सांगते तासभर आधी
आपू दीदी,
काय
काय ग काय झालं वरडाय तुला,
तिला मग धरून वरडते.
काय झालं?
काय तिला म्हणते चार पदरी विणी ती ग चार घाल माझी.
येती येती येती.
आता नाही घालायचे, सकाळ घालायचे.
मीच माझं डोकं विचारलं नाही अजून.
माझे केस विचारले नाही तर केस विचारलेच नाही तर अजून माझे.
हा का. तसं तर शिवांना तासभर माझं डोकं विचारत होते. काय होतं भाऊ बहिणीनं बारके लेकर आहेत का ना, माझ्या डोकं विचारताना मला लय भारी वाटतं, म्हणून मी आहे का ना विचारायला लावत असते. आणि पुरींला माहिती आहे, पुरींला माहिती आहे मावशीची काय सवय आहे ती. तुम्हाला सांगते तिकडे गेली की मायरी नटावते मला, कुठं लाली लिपस्टिक लावल, कुठं डोकं चिचरल, थांब आको मी तुझं ही डोकं विचारते, थांब आको मी तुझं तसं करते. आणि इकडे आल्यानंतर तरी पण आता ही कटाळा करते बरं का आपी. आपी म्हणते का ग मावशी, तिला म्हणलं इने घाल माझी इने.
तसलं काय चालणार नाही, जबरदस्तीने घालायला लावती मामानं माशानं मला.
हा
माझंच मी डोकं इचरत नाही, बघा की कसं केलंय बघा.
अगं दोन बरं विचारलंच की बसून बसून तिथं
अयो आंबाडा घातलाय फक्त, त्याला तेल नाही तेल नाही.
मावशी मी विचारलं का गो?
तेल नाही. तर अपूर्वा मी इथं असल्यावर काय अडचण होती का तुम्हाला?
नाही नाही
तुम्हाला कसं म्हणजे भारी वाटतं का उगाच वाटतं मी असल्या इथं?
चांगलं वाटतं,
हा
अडचण म्हणजे एवढं मोठं घर बांधलं त्याच्यात कशाची अडचण?
चांगलं वाटतं.
नाही अडचण आता ती दोन
सापरात म्हणजे पहिलं सापराचा जुना बंगला होता त्यात सभा दोन घेतली ना, आता एवढ्या मोठ्या घरात सभा दोन नाही घेतली.
नाही ते दोन शब्द जरा तुलाच विचारायचं तर मला, कारण की ती एक तर आहे का नाही पांढरा कोट घालून बसलेली.
बसू द्या.
हा.
तिचं म्हणणं आहे की तू तरणी, तुझा नवरा तरणा, मी तरणी, आणि त्यांना अडचण करायला कशाला राहिली इथं, असं तिचं म्हणणं आहे.
अगं बया म्हणावा का मी म्हातारी झाली, माझ्या लेकी लग्नाला द्या, तू कशाला घेते माझ्या प्रायव्हसीचा टेन्शन.
मला
ह्याच्या आधी मी एका घरात राहत होती, एकच घर होतं ह्याच्या आधी मला, त्याच्यात सगळं होत, सगळी सगळी होती मिसळून.
आता चार घर आहेत.
तेव्हा नाही मी टेन्शन घेतलं माणसं आल्या गेलेल्याच, आता कशाला टेन्शन घेऊ.
येऊन दिला पाच घर होत.
जास्त माणसाचं काय नाही बरं का, पण मी तर इथं कंटिन्यू असते भाऊ बहिणींनो. आणि तसं जर म्हणाय गेलं का नाही, मी जर तिकडे असले का नाही तर तुम्हाला पोरींना सुद्धा करमत नाही अजिबात. पोरी मला फॉलोवर सारखे म्हणतात मावशी कधी यायची तू, होय.
करमत नाही.
मावशी कधी येणार आहे? मावशी ये इकडं. तसं तर मी आता मला बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की आता दुखणं दुखणं बरं झालं असतं तर तू तुझ्या घरी जा, किती दिवस राहायचं असता तर निघायला तर काय मी उद्या बी तयार आहे निघायला, तसं काय विषय नाही. पण आता पोरींचं काय म्हणत होतं, गणपती विसर्जन झालं मावशी
नको जाऊ तू, दिवाळी झाल्यावर जा.
तर बघा लेकरांना करमत नाही उलट मी इथं नसल्यावर.
हा, दिवाळी झाल्यावर जा.
लेकरं मी तिकडे गेले मला चोवीस तास यांचं फोन चालू असते तर कंटिन्यू. माझ्या बहिणीला सुद्धा करमत नाही, मस्त भांडणं तडणं होतं, पण तुम्हाला सांगते माझ्या बहिणीचं सुद्धा चोवीस तास मला फोन चालू असतोय.
मम्मीने फोन केला की
मी जर हम्म हा
मामांना मावशांनो इकडं. अहो मामांनो मावशांनो, तुम्ही म्हणताय की आता झालं दुखणं बरं, जा घरी तुझ्या तू, पण आम्हाला नाही ना करमत. आता मम्मी तिकडं गेल्यावर आम्हाला एक दिवस गेली तर आम्हाला काय करमत नव्हतं, तर मावशी गेल्यावर काय करमत आम्हाला?
आणि एकुलती एक मावशी आहे आधीच तर, अशा काय दहा मावश्या नाही त्या होय.
हा हा,
आणि त्यांना माहिती आहे हा काय तुम्हाला सांगते हाट मावशी ही मावशी ती की आपलं म्हणजे मावशी असं मावशी म्हणून हे नाहीत कसं ते तुम्हाला म्हणतात का नाही आईच्या माघारी मावशीनं मावशी तुम्हाला सांगते हसून खेळून बारक्या लेकरांसारखं आमचं लय चेष्टा मस्करी असते भाऊ बहिणीनं माझ्या लेकरांसंग पोर <laughs> लय लेकरांवर हे असते.
दिवसभर हसतो.
आणि पिलूचं ना आता तुम्हाला सांगते पिलू पण आपल्या बरोबर आलेली आहे, पिलूचं आपलं बी लय जमतं. आणि आमच्या बहिणी बहिणीचं तुम्हाला सांगते भांडणं तडणं झाले काय झालं तर आमच्या एकमेकीशिवाय तर आम्हाला तर करमत नाही आमच्या दोघीला, खरं सांगते तुम्हाला मी. लगेच आमचं फोनवर बोलणं असतं, कधी यायची कवा यायची काय यायची.
हे मला करमत आता.
हो का
मध्ये
खोटं बोलली खोटं बोलली म्हणून चटका बसला तुला, चटका दिला. अयो किती दोन का तीन भाकरीचा काल, चार भाकरीचा काला.
मी बी येते हा मम्मी, मी बी येते तुझ्यात खायला. करायचं नाही तुला,
भाऊ बहिण मस्करी. जरी मी तिकडे असली का ना तुम्हाला सांगते पूनमताईचं बी दुखत हे असतं असलं की तुम्हाला सांगते लेकरं मला म्हणते मावशी कधी यायची, पूनमताई म्हणते कधी यायची
तुला नाही पाहिजे जेवायचं.
जेवायचं ना. आणि तू आता बी तुम्हाला सांगते मी आजार होते तर तिचा जीव टाकाय माझ्याकडे आली पावसात, बोलते फाडतेस ना पण तसा काय विषय नाही तिचा. उद्या गण जेवते
जेवा या भाऊ बहिणींनो, जेवती
मला टाकून खायला लागले. कस
मग फुगून बसली बहुल्यातला भात आणि तीन खाऊन
कसा गास तर नरडे खाली जातोय तुझ्या.
फुगली देखनावानी, सगळी देखनावानी फुगल्या.
ए मी नाही फुगले मम्मी.
तुझं टायमावर जेवण असतं, हा टायमावर तुझं जेवण असतं, तुझं काय जेवण हे नसतं.
माझा नवरा मी होतो राहिलो होतो जेवायचं.
आता मला कसं मागाशी मला आहे ना अचानक लोणचं खाऊ वाटलं लोणचं, त्यामुळे मी काय केलं भरणीतलं लोणचं काढलं, भाजलं ना मला भरणीतलं, मग तुम्हाला सांगते वरती लोणचं ठेवलं तर ते लोणचं काढलं आणि मग भात पियान मी खाल्ला.
ए, लय बाज बाज बाजले मला.
तर आज उद्याच्याला गणपती बाप्पांचं विसर्जन भाऊ बहिणीनं, तर आज प्रसादाला आणली होती काय जिलेबी.
जलेबी बाई.
जलेबी बाई आणि होते काल तसं पुरणपोळीचा स्वयंपाक केलता. तर आता काय भाऊ बहिणीचं असं म्हणणं आहे, म्हणजे ती पांढरी कोटवाली आहे का नाही, अशाच काय आहे ते एक दोघी जण, त्यांचं म्हणणं आहे की तुझ्या नवऱ्याला म्हणजे ती कोंडे तात्या जे जेवण केलं तर त्या बी बिचारायला पुरणपोळ्या पाजतात का नाही काय माहिती बाया. आ खरंच त्या बी पोळ्या पाजतात का नाही काय माहिती बाया. तुम्हाला सांगते, जी खाया घालताय त्याचं काय नसतं, जी खाताय त्याचं काय नसतं, पण बघणारांचं लईच हे नादच करायचं नाही. तर आता त्यांचं म्हणणं काय होतं की योगिता तुझा नवरा काय जेवाय आला नाही, काय भानगड हाय? तर माझा नवरा इथं जवळ नाही जेवायला यायला, आणि माझा नवरा जर इथं असं तर त्याला अन्न पाणी टाकून खाल्ल्याशिवाय आम्ही खाल्लं असतं का अन्न पाणी घातल्याशिवाय? सांगा तुम्ही. होय, आता तुमचं दाजी भाऊ बहिणींनो, आता माझा नवऱ्याचा राहिला विषय, अं, तुमचं दाजी तिकडं आहे तर माझ्या घरी आहे तर. आणि राहिला विषय गणपती बाप्पाला काल ही बनवलं होतं प्रसाद पुरणपोळीचा, कारण की गणपती बाप्पा बसल्यापासून काय गोड नव्हतं बनवलं, तर पूनमताईनं बनवलं होतं. तसं तर आता लय खालच्या पातळीवर जाऊन सुद्धा काय काय बोलते ती बरं का, एकदम खालच्या पातळीवर जाऊन आणि येऊन जाऊन ती पोराचं आणि त्या नवऱ्याचं आणि ह्यो नवरा कर आणि त्यो नवरा कर आणि ह्यालाच लय जोर हाय पोरं काढायला आणि त्यालाच लय जोर हाय पोरं काढायला, ही अशी तुम्हाला सांगते बोलतात. पण जाऊ द्या, आपण काय जास्त लक्ष देणार नाही त्यांच्याकडं. तर असू द्या, तर त्यांचा विचार काय आपण नाही बदलू शकत, काही झालं तर आपण त्यांचा विचार बदलू शकत नाही ना. आपण मी तर जास्त त्यांना काय बोल काय तुम्हाला बोलायचं ते बोला भाऊ बहिणींनो. आता राहिला विषय व्हिडिओचा आपला, जे आपलं काम आहे हे तर आपण करतच राहणार आहे. कसं आहे माहिती आहे, एखादा गरीब जर माणूस पुढे जात असेल ना तर नाही बघवत, खरंच नाही बघव बघवत, कारण की ह्या सोशल मीडियापासून आहे ना लय अनुभव घेतलेला आहे असा आम्ही. एखादा जर बघा ना, आमच्यासारखेच नाही असे अनेक गरीब लोक आहेत, ती जर जीवनात पुढे जायचा प्रयत्न करत करत असले ना, ज्याच्यापाशी मुलबाग पैसा असतो ना, तुम्हाला सांगते बापदादाची कमाई जी पैसेवाली हे असतात ना, ते गरीब लोकांना लय नावं ठेवतात, आणि काय भेटत असतं त्यांना नावं ठेवून काय माहिती, असा विषय होतो.
तुझ्या कांद्यावर लक्ष गेलं बघते कालवा कालवा.
तर चला पिया पियाचा आता पियाला भरपूर असा अभ्यास होता बरं का, तर पियाचा अभ्यास बी झाला, त्याचा शेवट फायनल झाला, पण आता दुसऱ्या विषयाचा अभ्यास करते होय ना पियाची, दुसऱ्या विषय.
जरा घेऊन ये भांड.
म्हणजे
शिवण्या पण आले तेल लावून, बघू शिवण्या
टिकली लावलेली.
कालवण कालवण घेऊन ये आणि भाकरी आहे ना पेशलच घेऊन.
हो का,
त्यात नको तू.
शिवने बी आले त्याला लावून कस
त्याला लावलं ना ना केस आहे का असं होत्या अशी.
बरोबर उडते ते, <laughs> उभा राहते ते उभा. त्यामुळे हो का पुर हे अपूर्वाला तर मला चपचपीतच माझं डोकं केलंय.
हं, मग मला हात लावून बघ की.
हा शिवण्या बी आली चपचपीतच करून. हा का त्याला लावला डोकं गार पडत आहे का नाही का शिवना.
हा बघ, हे केस चापून चुपून बसले ते चिकटून राहत.
तर चला मस्तपैकी असा बेत चालू आहे. काला खाती चुरून पूनमताई. हो तिचं जेवण आपलं असंच असतं, काला चुरणे का आणि खाणे का. चाकून चुकून नसतं तिला पहिल्यापासून तिचं असं जेवण आहे, पोट भरतं तिचं जेवण. हा काय म्हणली? तर चला तुमचं काय बेत आहे सांगा नक्कीच.